तूच सुख करता, तूच सुख हरता, अवघ्या दिनाचा नाता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो हर्षाने एकदाचा हर्ष, होतो वर्षाने एकदाचा हर्ष. गोड अन्नाचा होतो या पर्श, गोड अन्नाचा होतो या पर्श. घ्यावे जाणून घ्यावे जाणून परमात्मा, घ्यावे जाणून परमात्मा. पुरे वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. पुरे वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी ती माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. तू सुख करता, तो दुःख हरता, अवघ्या दिनाचा नाता. तू सुख करता, तू दुःख हरता, अवघ्या दिनाचा नाता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. आली कशी पाज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ. आज आली कशी पाज वेळ, कसा कर्जाचा बसावा मेळ. गुळ फुटाणे खोबरे न केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ. कर भक्षण आणि रक्षण, तुझ पिता तुझ माता, तुझ पिता आणि तुझ माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. तू सुख करता, तू दुःख हरता, अवघ्या दिनाचा नाता. तू सुख करता, तू दुःख हरता, अवघ्या दिनाचा नाता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता, चरणी ठेवी तो माता.
नाव नाव काढू नको तांदळाचे, केले मोदक लाल गव्हाचे. नाव काढू नको तांदळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, केले मोदक लाल गव्हाचे. हालवळक साऱ्या, हालवळक साऱ्या घराचे, हालवळक सारे घराचे, दिन येतील कारे सुखाचे. हालवळक साऱ्या घराचे, दिन येतील कारे सुखाचे, दिन येतील कारे सुखाचे. सेवा जाणून गोड मानून घ्यावा आशीर्वाद आता. सेवा जाणून गोड मानून देवा आशीर्वाद आता. देवा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, अवघ्या दिनाचा नाता. तू सुख करता, तू दुःख हरता, अवघ्या दिनाचा नाता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. धन्यवाद. माझा अभंग कसा वाटला तो बी सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा, शेअर करा. धन्यवाद.